ओबीसी आरक्षण महाएल्गार मेळावा सांगलीमध्ये दिनांक 11 रोजी दुपारी 3 वाजता तरुण भारत स्टेडियमवरती या ठिकाणी होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव जो आहे त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे आणि एक ऐतिहासिक मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत. या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे, पंकजा मुंडेसुद्धा त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे, गोपीचंद पडळकर आहे, लक्ष्मण हाके आहे, त्याचबरोबर ससाणे, मंगेश ससाणे आहेत, सगळे उपोषणकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचप्रमाणे वंजारी समाजाचे तोप म्हणले असे आमचे TP Munde sir त्या ठिकाणी येणार आहेत, आगरी कोळी समाजाचे नेते, भटके विमुक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाडी त्या ठिकाणी येणार आहेत. अशा तऱ्हेने आणि मुस्लिम समाजाचे आमचे शब्बीर अन्सारी, हे इक्बालबाई, त्या पट्टू हे सगळी आमची मुस्लिम समाज नेते मंडळी सुद्धा मोठ्या ताकदीने या मेळाव्यामध्ये एकत्रितपणे आपल्या झालेली दिसतील. आणि एकत्रितपणे ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत धक्का लागता कामा नये, या ठिकाणी सगळे सोयरीचा GR कुठल्याही परिस्थितीत काढता कामा नये आणि बोगस कुणबी दाखले जे दिलेले आहेत ते सगळे बोगस कुणबी दाखले ते रद्द झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आमची या मेळाव्यातून आमची होणार आहे. या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत जर सरकारनं अशी हिंमत दिली केली किंवा आम्ही सगळे सगळे सगळ्याचा GR काढून किंवा कुणब्यांचे दाखले जे आहेत ते आणखी देण्याचं त्यांनी चालू ठेवलं, मग सरकारची सुद्धा दोन हात करायची तयारी जी आहे हा ओबीसी समाज त्याची सुद्धा तयारी करत आहे. शेवटी पक्षांच्या पलीकडे ही लढाई गेलेली आहे. आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्याला धक्का लागता कामा नये आणि आमचं अस्तित्व जे आहे या ठिकाणी अस्तित्वाला सुद्धा धोका आमचा निर्माण झालेला आहे. हा गरीब 375 गरीब जमातींचं हे आरक्षण आहे. त्यात तेली, माळी, साळी, कोचे, कुंभार, धनगर, वडार, मुस्लिम ओबीसी, दलित ओबीसी, लिंगायत ओबीसी हे सगळे ओबीसी जे आहेत ते गाव कुसावा राहणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते धनदांडगे सत्ताधीश आहेत त्या माध्यमातून जर हिसकावून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्थ बसणार नाही, तो पूर्ण जागा झालेला आहे. आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे त्यात रस्त्यावरची लढाई आता ओबीसीनं सुरू केलेली आहे. आणि त्यातूनच हा सांगलीचा मेळावा जो आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या सांगलीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे. आणि जर कोणी या आरक्षणाला धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा जरांगे सांगताय तसं जर त्यांना त्यांचा GR काढला तर मात्र आम्ही सुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीने केलेली आहे. आम्हाला त्या बाबतीत लढायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही हा धक्का लावू नका. 50%च्या वरचं आरक्षण मराठा समाज घ्यायचं आहे, त्याला आमचा विरोध नाही, ते त्यांनी घ्यावं, EWS घ्यावं, पण आमच्या गरिबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यातला 27%मधला 1% सुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या 11 तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत.